खाली नाही नाही.
हां, तर हे आमच्या गावातील ऑलराऊंडर व्यक्तिमत्व. आपलं नाव काय साहेब?
मी शंकर गुलाब धोत्रे आणि वर्ल्ड फेमस गोट्या अंपर. आणि ह्या कान्हूरचा एक इतिहास घडला, ते सुनहरे अक्षर में लिखा जाएगा. और खरंच मी सुन काय माहिती आहे, एकनाथ शिंदे आमच्या गावाला आला, आमचं खरंच भाग्यवान आहे. आणि मला एवढाच अभिमान आहे की त्या वडार समाजाने पहिला नगरसेवक केला, त्याच्यानंतर आमच्या गावाला आला. आणि खरंच नफरत बाटी कोई खरीदा नहीं, नफरत बाटी कोई खरीदा नहीं, मेरे भाई ने खुशी बाटी तो कान्हूर में लिखी गई.
टाळ्या वाजवा.
आणि आणि असं आहे, कसं माहिती आहे का, जीवनात हे मला एवढा अभिमान आहे माझ्या साहेबांबद्दल, त्याला घमंडच नाही हो. ह्या साहेबांचा इतिहास आहे. तुम्ही माझं शूटिंग काढता, मी बी गोट्या अंबर वर्ल्ड फेमस आहे, पण मला कान्हूरचा एक आठवण राहून जाईल, कारण खरंच माझा शिंदे साहेब आले.
बरोबर आहे ना, शिंदे साहेब चांगला माणूस आहे म्हणूनच आला ना.
तुम्ही प्रश्न विचारले होता
नाही, शिंदे साहेबांना लाडक्या बहिणीऐवजी त्यांच्या कामाने लोकांनी निवडून दिलं का लाडक्या बहिणीने दिलं तुमच्या मताने?
नाही, लाडक्या बहिणीचं कसं माहिती आहे काय, रक्षाबंधनच्या अगोदर लय गरीब लोक आहेत, त्या बहिणी लय गरीब असतात.
हो
कसं त्या गरीबाला रक्षाबंधन चार तारखेला होती आणि दोन तारखेला पैसे आले, म्हणजे किती आनंद आहे.
हो.
मला हेच मला अभिमान
नाही, प ते पण जाऊ द्या, त्यांचं काम चांगलं आहे. बहिणीपेक्षाही त्यांचं वैयक्तिक काम चांगलं आहे. त्यांच्या जीवावर सरकार सत्तेवर आलं, त्यांना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं. मग आता तुम्हाला वाईट नाही?
नाही. नाही चालतं ना, शेवटी कसं आहे, हे राजनीती आहे सर. आणि कसं माहिती आहे काय, क- सूरज निकलते सवेरे, सूरज निकलते सवेरे, फिर धूप आता है, फिर फिर रात आता है, हर टाइम चेंज होता है ना, वक्त किसी का भी बदल जाएगा, पण कान्हूर में एकनाथ शिंदे आ गया.
तर आता पाण्याचा प्रश्न दिलाय, तुम्ही पाठपुरावा करणार सगळे म्हटले.
कम से कम एका महिन्यात होऊन जाणार.
असं, धन्यवाद.
माझ्या कान्हूरचा वैशिष्ट्य आहे, तो गरीब आहे आणि ती एकनाथ शिंदे इसलिए हमारे दिल में करीब है.
हां, तुम्ही मेसाई मंदिराच्या बाहेरले पत्रकारांनी विचारले प्रश्न विचार ऐकले का?
नाही, तुम्ही प्रश्न मी बोलते का?
आणि तिथे एक पत्रकार म्हणला त्या मनसेचं काय झालं? म्हणलं मी म्हटलं मनसेचं काय करायचे, आमच्या पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या कान्हूरमध्ये आला मग आमचा प्रश्न पाहिजे ना, मनसे तिकडे मुंबईत राहिलं तर तो.
ठीक आहे. लोक तो गरीबवर तो गरीबवरनं वर आला, तो गरीबवरनं वर आला आणि देवा शपथ आहे, मेसेज शपथ, दोन महिन्यानंतर आपल्या पाणीचा पाठपुरावा होईल. कारण ते ते कसं आहे, जेव्हा हे सभा बसते सभा, त्याचा ते विषय मांडायला लागतं की हा गाव गरीब आहे, कान्हूर मेस कान्हूर मेसाचं.
हो,
आणि खरंच माझ्या भाऊ पोपट धोत्रे पाणीचा सॉल, माझा पोपट धोत्रे आणि माझा भाव तो सॉल्व करणार, हा शब्द आहे.
ओके, धन्यवाद, आभार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.